गुहागर तालुक्यातील एनरॉन कंपनीच्या काळात झालेल्या शृंगारतळी वेलदूर मार्गावरील रस्त्याला अक्षरशः खड्ड्याचं ग्रहण लागलंय. त्यामुळे येथून प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्ग आणि वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. सध्या RGPPL आणि तत्कालीन एनरॉन कंपनी काळात हा रस्ता धोपावे, वेलदूर, नवानगर, अंजनवेलकडे जाणारा मार्ग एनरॉनमुळे रुंद आणि दर्जेदार बनवला गेला. साहजिकच कंपनीमध्ये येणाऱ्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं कंपनीनं त्यावेळी मजबूत रस्ता बनवला होता. त्यामुळे अनेक वर्ष हा रस्ता अतिशय मजबूत स्थितीत होता. मात्र आता कंपनीकडे जाणारा हा रस्ता सध्या खड्डेमय बनलाय. शृंगारतळी ते पालपेणे दरम्यानच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून विद्यार्थी वर्ग, कामगार, प्रवासी आणि वाहन चालक यांना डोकेदुखी ठरत आहे. या गावासाठी शृंगारतळी बाजारपेठ ही मध्यवर्ती आणि मोठी बाजारपेठ असल्याने येथून कायम प्रवास करावा लागतो. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी प्रवासी वर्ग आणि वाहन चालकांमधून होत आहे. ऐकूया त्यांच्याच काही प्रतिक्रिया.
गेली 2-3 वर्ष या रस्त्याला खड्डे पडलेत, कोणाचं लक्ष नाही तिकडे, काय नाही. गाड्यांची अवस्था बेकार होते. लहान लहान मुलं या शाळेत शाळेत जाणारे आहेत. तर ह्या रस्त्याकडे जरा लोकप्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. तर लवकरात लवकर या रस्त्याचे कामं करून टाका असं मला वाटतं.
माझं नाव निलेश कानकर, पालपेणे गावचा मी रहिवासी आहे. या रस्त्याची दुर्दशा जर बघितली तर इथं अनेक अपघात होतात. याला जबाबदार कोण? आता निवडणुका तर होऊनच गेल्या आहेत, पण याला जबाबदार कोण? आम्ही कोणाच्या दरबारी जायचं? इथं खूप अपघात होत आहेत आणि आम्हाला पूर्ण वेठीस धरलं आहे. चालता म्हणजे गाडी चालवताना आम्हाला त्रास होतो आहे. हा बघा, माझा कमरेला मी पट्टा पण लावलेला आहे. हा गाडी चालवताना आम्हाला त्रास होतो आहे. याला आता इथून म्हणजे आम्ही पालपेणे कुंभारवाडीतला रहिवासी आहे, तर इथून आम्हाला 6 किलोमीटर अंतरावर शृंगारतळी ही मुख्य बाजारपेठ आमची पडते. आमची दररोजची जाई असते ह्या रोडने. आमची मालम्हातारी माणसं असतील, आजारी माणसं असतील किंवा गरोदर जरी महिला असल्या तरी आम्हाला त्या गाडीतून नेताना आम्हाला आमच्या जीवावर बेतून आम्हाला त्या ठिकाणी न्यावं लागतं आहे. कधी कधी गरोदर स्त्रिया ह्या अर्ध्या वाटेतच प्रसूती होत आहेत. याला जबाबदार कोण?
Prahaar Digitalसाठी आशिष कारेकर, गुहागर.